तर मित्रांनो नमस्कार. Savlyachi janu savli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडे मात्र आता चक्क ताराची समजूत काढण्यासाठी ऐश्वर्या पण आलेली असती. मस्तपैकी नाटक करत ताराची समजूत काढण्याचा प्रयत्न करते. त्यावेळी जयंती आणि सावली तिथंच असते, तर सोहमी मात्र तिथंच असतो. पण आता तारा ह्या सगळ्या प्रकरणाला खूपच वैतागून गेलेली असती. त्यावेळी ऐश्वर्या म्हणू लागते, तारा माझं ऐकून तर घे, आपण काहीतरी मॅनेज करूया. पण त्यावेळी लगेचच तारा म्हणती, मला कळत नाही घरातले प्रत्येकजण माझ्यासोबत असंच का बोलताय, मला नाही आवडत, माझी आवड वेगळी आहे, तुम्हाला कसं कळत नाही आहे. पण त्यावेळी सावली म्हणू लागते की तारा मॅडम तुम्ही नका ना टेन्शन घेऊ, आपण काहीतरी नक्कीच करू, काहीतरी मार्ग नक्कीच असेल ना. त्यानंतर मग सावली म्हणू लागते, पण मला असं वाटतंय तोपर्यंत तुम्ही आपला रियाज चालू ठेवायला हवा. पण त्यावेळी तारा म्हणू लागते, माझा निर्णय झाला आहे, यांनी काहीच होणार नाही, फक्त तुम्ही ना मला असंख्य प्रश्न विचारत आहात, माझी आवड दुसरीकडं आहे, तुम्ही मला जिथं मला ज्या गोष्टी आवडत नाही ना मला त्याच गोष्टी करण्यासाठी तुम्ही फोर्स करताय, त्याच्यामुळं माझं ना आता डोकंच काम करत नाही आहे. त्यावेळी सोहमला कळत नसतं आता नेमकं काय करावं, या ताराची समजूत कशी काढावी. ऐश्वर्या तर मस्तपैकी मज्जाने बघत असते. तर त्यावेळी सावली ताराची समजूत काढण्याचा प्रयत्न करते, जयंतीही मात्र तेच म्हणत असते. दुसरीकडे सावली घरी गेल्याच्या नंतर विठुरायाला प्रार्थना करते की काही कर विठुराया, पण तारा मॅडमला गाण्यासाठी तयार करतो, आता हे सगळं काही मी तुझ्यावर सोपवलं आहे. तर सारंग म्हणतो की काय सावली, काय मागितलं मग तुझ्या विठुरायाकडं? तर सावली म्हणते, सारंग सर मी असं काही मागितलं नाही, माझ्या विठुरायाला ना माझ्या मनातल्या सगळ्या गोष्टी कळतात, त्या मी न मागताच त्या माझ्या सगळ्या गोष्टी पूर्ण करतो. त्यावेळी सारंग हसतच म्हणतो, मग या भक्ताने विठुरायाकडं काय मागितलं आहे असं? तर त्यावेळी सावली म्हणते, अहो सारंग सर मी तसं काही मागितलं नाही, मी फक्त त्याला म्हणते की मला मार्ग दाखव. तर त्यावेळी आता सारंग म्हणू लागतो, एक मार्ग माझ्याकडं आहे बरं का. पण त्यावेळी सावली आश्चर्याने म्हणते, सारंग सर कोणता मार्ग मला पण सांगा ना. तर दुसरीकडे ती जयंती त्या श्रीरंगच्या ऑफिसमध्ये जयंतीला घेऊन आलेली असती. जयंती जेव्हा गाडीच्या खाली उतरते तेव्हा भैरवीला सांगू लागते की माई हे बघा तेच आहे श्रीरंग साहेबांचं ऑफिस. त्यानंतर जयंतीही मात्र तिथे बघत असते. तर श्रीरंग मात्र अचानक म्हणजे ताराचे बाबा समोर येतात. त्यांना तर भैरवीला बघून धक्काच बसतो. चक्क भैरवी आणि तो श्रीरंग समोरासमोर आलेले असतात. तर बघूया आता काय होतंय ते. समोरासमोर आल्यावर डायरेक्टली त्यांच्यात भांडण होतं का तारा तिकडं गाण्यासाठी रेडी होते का हा आता भैरवीच्या बोलण्यावरून त्यांचं चांगलं काहीतरी बोलणं झाल्यावर हा मात्र श्रीरंग त्याच्या फिल्मची तारीख समोर घेतो. आपण बघूया. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. येणाऱ्या एपिसोडची अपडेट तुमच्यापर्यंत नक्की लवकरच पोहोचेल. So bye.